नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. AMRAVATI जिल्ह्याच्या चांदूर रेल्वे स्टेशनची अवस्था फार वाईट झालेली आहे. थेट प्लॅटफॉर्मवर उगवलेली गवत, अस्वच्छता, निकृष्ट दर्जाचे बांधकाम याकडे वरिष्ठ रेल्वे अधिकारी वर्गाचे दुर्लक्ष होत असून प्रवाशाचे हाल होत आहे.
त्यामुळे निर्माण झालेल्या समस्यांचे त्वरित निराकरण करावे अशी मागणी स्थानिक रेल रोको कृती समितीचे स्टेशन प्रबंधक यांच्यामार्फत DRM Nagpur यांना सोमवारी पाठविलेल्या निवेदनातून केली आहे. चांदूर रेल्वे स्टेशनवर नागपूर पुणे या रेल्वे गाडीचा थांबा देण्यात यावा अशी मुख्य मागणी करण्यात आली आहे. तर चांदूर रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरील सुरक्षा भिंतीचे काम सुरू आहे, मात्र सदर बांधकाम निकृष्ट दर्जाचे होत आहे. तसेच या बांधकामात जुन्याच विटांचा वापर करण्यात आल्याचे समजते. त्यामुळे या कामाची सखोल चौकशी करून चांगल्या दर्जाचे काम करण्यात यावे. रेल्वे स्टेशनवरील एका प्लॅटफॉर्मवरून दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी असलेल्या ओव्हररूट फुटब्रिजची स्थिती अत्यंत धोकादायक आहे. या पुलावरील जुना कॉन्क्रीटचा थर काढून 2 महिन्यापासून अधिक काळ लोटला आहे. या फुटब्रिजवरून चालताना प्रवाशांचे हाल होत आहेत. त्यामुळे सदर ब्रिजचे काम त्वरित करण्यात यावे. अनेक दिवसांपासून रेल्वे स्टेशनवर अस्वच्छता पसरलेली आहे. प्लॅटफॉर्मवर अनेक ठिकाणी गवतही वाढलेले दिसून येते. त्यामुळे स्वच्छता कर्मचारी त्वरित नेमण्यात यावे. रेल्वे प्लॅटफॉर्मवर रेल्वे गाडीच्या कोचच्या माहितीसाठी कोच इंडिकेटरची व्यवस्था करण्यात यावी, जेणेकरून प्रवाशांची ट्रेन आल्यावर पळापळ होणार नाही. दोन्ही प्लॅटफॉर्मवर पुरेशी लाईट व्यवस्था नसल्याने रात्री अंधार असतो. त्यामुळे आणखी लाईट दोन्ही प्लॅटफॉर्मवर लावण्यात यावे. या समस्या निवेदनातून रेल्वे विभागाकडे मांडण्यात आल्या. सदर सर्व समस्या येत्या 15 दिवसात सोडविण्यात याव्या, अन्यथा आंदोलनाची भूमिका घेण्याचा इशाराही निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदन देतेवेळी रेल रोको कृती समितीचे अध्यक्ष नितीन गवडी, सदस्य महमूद हुसेन, विनोद जोशी, राजाभाऊ भैसे, बंडूभाऊ यादव, हर्षल वाघ, प्राध्यापक प्रसन्नजीत तेलंग, भूषण नाचवणकर, विनोद लहाने, महादेव शेंद्रे, भीमराव खलाटे यासह अनेकांची उपस्थिती होती. निवेदनाच्या प्रती खासदार अमर काळे, आमदार प्रताप अडसड यांना पाठविण्यात येणार आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, AMRAVATI.
स्टेशनवर खूप असुविधा आहे. इथल्या यात्रींना खूप त्रास होत आहे. इथं अस्वच्छता आहे. इथे काही काम चालू आहे, पण काम इतक्या धीम्या गतीने चालू आहे की कोणताही ॲक्सिडेंट होऊ शकतो. इथे जो पादचारी पूल आहे त्याच्यावरून कोणी जाऊ येऊ शकत नाही. जे काम 8-15 दिवसात व्हायला पाहिजे होतं ते आज 3-3 4-4 महिने होऊन सुद्धा ते काम अद्यापही झालेलं नाही आहे. निकृष्ट दर्जाचं काम या रेल्वे स्टेशनवर सुरू आहे. आमची रेल्वे स्टेशनला अनेक मागण्या आहेत, त्यापैकी आम्ही एक नागपूर पुणा गाडीला थांबा भेटला पाहिजे, हे एक आमची प्रथमतः मागणी आहे त्यामध्ये. आणि गाडीचे डबे कुठं थांबतात ते माहीत पडले पाहिजे. सगळीकडे सगळे स्टेशन सुदृढ होत आहेत, पण चांदूर रेल्वे स्टेशनवर ही सुविधा अद्यापही झालेली नाही आहे. ती रेल्वे विभागानं चांदूर रेल्वेवासियांसाठी उपलब्ध करावी. त्याचबरोबर इथे जे महिलांसाठी स्वच्छतागृह आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, हे अद्यापही चांगली व्यवस्था नाही आहे. तर आमचं रेल्वे प्रशासनाला या निवेदनाच्या माध्यमातून नम्र विनंती आहे की त्यांनी तात्काळ या आमच्या समस्याबद्दल दखल घ्यावी. जर आम्ही लक्षात आणून दिल्यानंतरही त्यांनी ही दखल घेतली नाही तर मात्र चांदूर रेल्वे रेल रोको कृती समितीतर्फे एक मोठं आंदोलन, जन आंदोलन उभारावं लागेल, एवढंच या निमित्तानं सांगितलं. रेल रोको कृती समितीचा लढेंगे, लढेंगे.